केंद्रात उद्धव ठाकरे व शरद पवार जाणार व पाठिंबा भाजपला देणार असे विधान प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले होते. यावरच पुन्हा एकदा बच्चू कडू यांनी भाष्य केले. पूर्ण पिक्चर बाकी आहे, हळूहळू न दिसणारे चित्र तुम्हाला दिसणार आहे. मला पूर्ण खात्री आहे की राजकारणात दगाबाजीशिवाय काही होणार नाही. आगामी करणारा कोण कोणाला पकडणार, कोण कोणाला सोडणार, कोण कोणाशी दगाफटका करणार हे सांगता येत नाही, असा दावा बच्चू कडू यांनी केला. एकूणच केंद्राच्या भाजप सरकारबाबत बच्चू कडू यांचे विधान आगामी काळात खरे ठरणार का हे बघावे लागेल.
एखादा नवीन ज- जुना धुरकरी ज- हाकलन त्या ताकदीनं हाकलला आहे, कारण हा शेतकऱ्याची छाती आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. ये छप्पन इनका सीनेवाला नहीं है, ये किसान का सीनेवाला शेर है. और हे आमचे सगळे शेतकरी आहे, त्यांना पाहिल्यानंतर दम येतो आम्हाला. आणि जो बैल आमच्या मातीत दहा इंच नांगर घालून सोनं पिकवतो, त्याच आमच्या बैल आम्ही शेतकऱ्यांचा हा उत्सव अधिक म-, मनपूर्वक आणि सगळ्यांना आनंद मिळावा यासाठी ही आमचा बहिरमचा हा उत्सव आम्ही सुरू केला होता. आणि आता सगळ्या इकडे याचा पुढच्या पूर्ण महाराष्ट्रात लहर गेलेली आहे. आणि आम्ही मताच्या चोरीमुळं मतदानात जरी पडलं असन, पण शर्यतीत आमचा कोणी हात धरू शकत नाही, हे पुन्हा आम्ही दाखवलं आहे.
हो, नितीश कुमार पाठिंबा काढण्यात पाठिंबा
अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे. धीरे धीरे न दिसणारं चित्र तुम्हाला दिसणार आहे. मला पूर्ण खात्री आहे का दगाबाज राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय दुसरं काही होणार नाही. येत्या काळामध्ये या बोटावरचा धुका त्या धुकावर देण्या हातावर बोटावर देण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत राजकारणामध्ये कोण कोणाले पकडणार आणि कोणाले सोडणार आणि कोणाशी दगाफटका करणार हे सांगता येत नाही.
भाऊ, राज्यात उदय सामंत
नाही, ते मी नाही सांगू शकत, एवढा मोठा नाही आहे. चला.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.